कुठं?
गावाकडे. ट्रेन नाही भेटलं मग काय करायचं? मग चेंज प्लॅन, एसटीने जायचं.
इष्टी बी गेली लवकर तर?
आ अहो, मग तर घरी यावं लागेल माघारी. <laughs> एसटी बी गेली लवकर तर मग काय करायचं?
मग त्याला घरीच यायला लागत.
बाय कर मम्मीला.
बाय.
बाय. थांब ना तू माझ्यापाशी. बर नाही, नको रडू, जा बाबा. नमस्कार मैत्रिणींनो, सकाळी तुम्ही पाहिलंच असेल की माझं बाळ हे गावाकडे गेलेलं आहे. खरं तर मलाही जायचं होतं, कारण आमच्या भावकीमध्ये एक लग्न होतं आणि त्यासाठी मिस्टर गावी जाणार होते. आम्हालाही चल बोलत होते, पण तुम्ही पण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की माझी तब्येत ही काही दिवसांपासून ठीक नाही आहे. त्यामध्ये काय झालं होतं की माझी ट्रीटमेंट देखील चालू होती, मला गाठा वगैरे आली होती आणि त्यात माझी जी स्त्रियांची मंथली सर्कल असते ती तीन महिन्यांपासून स्टॉप झाली होती. मग डॉक्टरांचं म्हणणं होतं की त्यामुळेच हे प्रॉब्लेम्स येत असतील, म्हणून त्यांनी सुरुवातीला अगोदर माझी मंथली मंथली सर्कल जे असते, जे आपली स्त्रियांची मंथली सायकल जी असते ती स स्टार्ट करण्यासाठी काही मेडिसिन्स वगैरे दिल्या होत्या व त्यांच्या म्हणण्यानुसार मग मला मंथली सायकल स्टा स्टार्ट होणार होती आणि ती नेमके हे दोघे गावी जाण्याच्या आदल्या दिवशीच स्टार्ट झाली होती. मग मिस्टरांचं एकट्यांचंच गावी जायचं ठरलं होतं, तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही दे गुरूला देखील घेऊन जावा. मग तो नाही होय करत ते तयार झाले त्याला घेऊन जायला. नंतर guru देखील नादवला की मला देखील पप्पांसोबत गावी जायचं आहे वगैरे, पण परंतु मलाच त्याला गावी जाऊ देऊ वाटेना, परत मलाच करमना, कारण माझं बाळ हे प खूप म्हणजे जसं जन्मलं तेव्हापासून कधीच माझ्यापासून वेगळं राहिलं नव्हतं. त्यालाही माझी सवय झालेली होती, मला पण त्याची सवय झालेली होती. काय असतं ना, आपण आया काम वगैरे असताना चिडचिड वगैरे करतो, मुलांवर रागवतो वगैरे, पण जेव्हा अशी वेळ येते की थोड्या वेळासाठी जरी आपलं बाळ म्हणजे आपल्यापासून दूर जायला गेलं किंवा जायचं असेल तरी आपल्याला वाईट वाटायला चालू होतं. तसं देखील माझं देखील झालं होतं. जेव्हा त्याला तो फर्स्ट टाईम म्हणजे स्कूलमध्ये गेला होता तेव्हा अगोदर म्हणजे मला वाटायचं की हा शाळेत गेल्यावर मला किती आनंद होईल, म्हणजे आनंद म्हणण्यापेक्षा की मला घरातलं वगैरे काम निवांत करता येईल, मला जरा तो फ्रीमध्ये राहा थोडा वेळ तरी भेटेल माझ्या स्वतःसाठी. अगोदर असं वाटायचं, कारण जसं मुलं वगैरे होतं तेव्हा आपल्याला स्वतःसाठी असं फ्री टाईमच भेटत नाही. मग तेव्हा वाटतं की मुलं कधी एकदा शाळेत जातील व आपल्याला फ्री असं टाईम भेटेल, तसं मला देखील वाटायचं. आणि त्या जसं तो श म्हणजे त्याला पाठवायला लागले मी शाळेत, तेव्हा मग माझं मलाच सुरुवातीच्या काही दिवसात त्याच्या अगोदर मलाच रडू यायचं की नको याला शाळेत पाठवायला असं वाटायचं. आणि तो देखील खूप बारीक तोंड करायचा, असं बाकीच्यांसारखं रडत वगैरे नव्हता, पण बारीक तोंड करायचं ना आतल्या आतच असं तो हुसमारायचं म्हणतो ना आपण, तसं तो हुसमरत असायचा. मोठ्याने कधीच तो म्हणजे शाळेत गेला तर तेव्हा स्टार्टिंगला तरी रडला नव्हता, नंतर नंतर मग बाकीच्या मुलांचं बघून तो रडायला लागला. मग तसं मला व्हायचं ना. आत्ता पण अगोदर म्हणजे वाटायचं की जाऊ दे आता ही आपली तीन महिन्यापासून तर म्हटलं होतं तुम्हाला की मंथली सायकल माझी आली नव्हती, आता हे वाटलं की आता येणार आहे आणि आपल्याला प्रॉब्लेम होईल किंवा त्रास होईल, म्हणून त्याला पप्पासोबत काय आता दोन दिवसासाठी तर जाणार आहे तर पाठवावं असं वाटलं. पण नंतर मला नको वाटायला लागलं म्हणून मी त्याला नको नको म्हणत होते, पण पण नंतर तो रडायला लागला. म्हटलं जाऊ द्या चला आता जा जातोय तर आपण पण दोन दिवस आराम करावा, कारण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की घरामध्ये किती पसारा वगैरे पडला होता, माझं तेच साफसफाईचं काम चालू होतं. एका अर्थी बरंच झालं की मी ते अगोदरच केलं, कारण मग हे अशा दिवसांमध्ये आणि त्या तेवढ्या तीन महिन्यानंतर परत सायकल चालू व्हायची म्हटल्यावर तर स्त्रियांना माहिती असेल की किती त्रास होत होते. मग मला पण वाटायचं की चला ठीक झालं, दोन दिवस गेलाय तर आपण दोन दिवस फुल आराम वगैरे करावा. पण काय आहे, सवय आता मोडली ना पूर्णपणे, त्याची स म्हणजे बाळाची सवय लागून गेली तर असं वाटायला लागलं की म्हणजे करमानच दिवसभर असं आपल्यासोबत असतील तेव्हा का असं म्हणजे कामाने वगैरे दिवसभर ताण पडल्याने वाटतं की एखादा दिवस तरी आपल्याला असं फ्री भेटावा. आणि आज तो दिवस मला भेटला होता, पण माझं मला स्वतःलाच करमत नाही आहे. दिवसभर झोपण्याचं वगैरे आराम करण्याचं खूप ट्राय केला, तसं काम तर मी काही आज म्हणजे केलंच नाही आहे, कारण खूप म्हणजे शारीरिक प्रॉब्लेम होत आहेत आता सा सायकल स्टार्ट झाल्यामुळे. हे पहा, दि दिवसभर लोळण अशी बेडशीट वगैरे सर्व ब्लँकेट वगैरे तसंच पडलेलं आहे. तसेच इकडे कपडे म्हणजे दुपारी कपडे वगैरे धुतले होते, परंतु जेव्हा ते वाळले तर ते आणून घडी घालण्याऐवजी असेच टाकून दिलेले आहेत. खरंच स्वयंपाक वगैरे थोडा स्वतःसाठी बनवला होता, एकटीसाठी किती बनवणार ना, मग स्वतःसाठी बनवला होता, परंतु खायची देखील इच्छा नाही आहे. मग आता त्या आजचा दिवस तर खरंच असं स्पेशल असं काहीच केलेलं नाही आहे, फक्त दिवसभर लोळायचं वगैरे असंच चालू आहे. आराम म्हणजे तो तेवढंच चालू आहे. झोप वगैरे तर क मुलगा नसल्यामुळे म्हणजेच माझा guru नसल्यामुळे ते येणे तर अशक्यच वाटायला लागले. लग्नाच्या अगोदर हॉस्पिटलचा माझा एवढा जास्त काही संबंधच येत नसायचा. कधीतरी वगैरे असं नाही का व्हायरल इन्फेक्शन वगैरे होत असेल, ताप वगैरे म्हणजे आला तरच मी हॉस्पिटलला वगैरे असं जायचे, ते पण कधीतरीच, नाहीतर मग असं मेडिसिन वगैरे खाऊन तसंच भा भागवायचे. आणि जशी डिलिव्हरी झाली तसे हॉस्पिटलचे असे बरेच प्रॉब्लेम मग काही ना काही सुरूच व्हायला लागले माझ्यासोबत. आणि बा असं नाही की पहिल्यांदाच म्हणजे आता हे सुरू आहे, याच्या अगोदर देखील बऱ्याच म्हणजे असे ह्या कारणाने नाही पण वेगळ्या कारणाने हॉस्पिटलमध्ये वगैरे असं जावंच लागलं होतं. आणि तेव्हा देखील guru माझ्यासोबतच असायचा. असं म्हणजे असं कोणाला नावं ठेवता येणार नाही, पण भरपूर नाते वगैरे होते, पण काय आहे ना, त्याला असं आपलंसं करणारं खरंच ना म्हणजे कोणीच न नसल्यासारखं होतं, किंवा त्याला ठेवून घ्यायला ॲक्सेप्ट करा म्हणजे स्वतःसोबत असं त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला कोणच म्हणजे पुढे येत नसायचं. त्यामुळे प्रत्येकजण म्हणायचं काय होते तेव्हा तो काय त्रास देणार आहे, त्याला बघायला कोण ना कोण म्हणजे आहेच, किंवा तू तू जरी हॉस्पिटलमध्ये असेल तर मिस्टर असतील किंवा आणखीन कोण वगैरे असेल मग तो राहील, असं स सर्वांचं म्हणणं असायचं. त्यामुळं ब एकदा दोनदा तो मा माझ्यासोबत हॉस्पिटलमध्येच म्हणजे मी ॲडमिट होते तर तो देखील माझ्यासोबतच होता. एकदा असं झालं होतं की असंच एकदा मी खूप जास्त आजारी पडले होते आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये बिल वगैरे खूप सांगत होते. मग त्यासाठी आम्ही मग मिस्टरांचं ई एस आय होतं पहिल्यांदाच, मग ते यूज करायचं ठरवलं होतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट होणार होतो आणि तेव्हा तिथे लहान मुलं अलाउड नव्हते. मग तेव्हा कसं तरी गावाकडून सासूबाईंना वगैरे बोलवलं होतं आणि तेव्हा फक्त आठ दिवस guru हा त्यांच्यासोबत होता. तो फ म्हणजे ते आठ दिवस मला अजून देखील आठवतात की मी स्वतःच्या त्रासापेक्षा मला म्हणजे तो कसा राहत असेल ह्याबद्दलच मला खूप म्हणजे खूप विचार यायचा. मला रात्र रात्रभर म्हणजे हॉस्पिटलमध्ये असून देखील मला झोप येत नसायची. असं नव्हतं की हॉस्पिटलमध्ये रात्री सलाईन वगैरे चालू असायचं, तसं नव्हतं. दिवसा सलाईन वगैरे असायचे, फक्त रात्री नसायचं. पण तरी देखील मला रात्री म्हणजे त्याच्या विचाराने आठवणीने झोपच येत नसायची. तुम्हाला विश्वास बसत नसेल पण पूर्ण आठ दिवस माझ्या डोळ्यावरची झोपच अशी गेलेली असायची. क जास्तीत जास्त मी रात्री दोन ते तीन तासच झोपायचे आणि दिवसा कधीतरी जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिट मिनटंच डोळा लागायचा. कारण मग दिवसा कसं म्हणजे खूप जास्त आजारी होते, मग तासाला मला इंजेक्शन्स असायचे. असे मला रात्री म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत असे मला पंधरा ते सोळा इंजेक्शन्स व्हायचे. मग तुम्ही विचार करा की किती जास्त म्हणजे आजारी असेल किंवा किती जास्त इंजेक्शन्स घेतले असतील मी. सलाईन सोडून इंजेक्शन्स पंधरा ते सोळा असायचे. पण तेव्हा देखील म्हणजे असे दिवसा झोप होत नसायची आणि तसेच मग गुरूच्या विचाराने मला रात्रभर देखील झोप येत नसायची. रात्री फक्त जास्तीत जास्त मुश्किलीने मी दोन ते तीन तास आजारी असून देखील तेवढ्याच वेळात म्हणजे माझी झोप व्हायची. आज पण तीच वेळ आलेली आहे की आज मग मला वाटलं की जाऊ दे आता दोनच दिवसासाठी जायचं, म्हणजे आज सकाळी तो गेला आहे, उद्या संध्याकाळी तर रिटर्न येणार आहे. तेव्हा वाटलं होतं की दोन दिवसात एवढं काय आपल्याला वाटणार नाही की आपण दिवसभर आराम वगैरे करू, परंतु मला तरी देखील आज दिवसभर देखील असं म्हणजे वेगळंच वाटतं. तुम्हाला देखील असं होतं का की आता बऱ्याच स्त्रियांचं माझ्यासारखंच असेल की ते म्हणजे स्वतःच्या मुलांमध्येच त्यांचं विश्व तयार झालेलं असतं. मग कधी असं मुलं थोड्या वेळासाठी जरी दूर गेले तर तुम्हाला देखील असं म्हणजे मा स्वतःला असं वाईट वाटतं का किंवा क पूर्ण दिवस असा बोर वगैरे वाटतो का? कारण अगोदर आपल्याला मुलांबद्दल म्हणजे कधी कधी चिडचिड होते की थोडा वेळ तरी आपल्यापासून थो म्हणजे थोडेसे ते कोणीतरी त्यांना सांभाळायला असावं वगैरे किंवा बघायला वगैरे, थोडं आपण निवांत असावं. पण जेव्हा ते आपल्यापासून दूर जातात तेव्हा खरंच करमत नाही असं, जसं की पूर्ण विश्व आपल्या त्यांच्या भोवतीच घुटमळलं जातं. तर झालं आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.